नमस्कार बालमित्र हो, आज आपण महाशिवरात्रीची सुंदर अशी माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो. महाशिवरात्रीचा अर्थ शिवांची महान रात्र असा होतो. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाचा सोहळा साजरा केला जातो. या दिवशी भक्त उपवास करून महादेवाची पूजा आणि अभिषेक करतात. बेलपत्र, दूध, भस्म आणि गंगाजल अर्पण करून शिवलिंगाची आराधना केली जाते. या दिवशी शिव मंदिरांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. या दिवशी भगवान शिव आपल्या भक्तांवर विशेष कृपा करतात. या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्याने सुख, शांती व समृद्धी मिळते. महाशिवरात्री हा भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास व आत्मशुद्धीचा सण आहे. धन्यवाद मित्र हो. ओम नमः शिवाय.